नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज आमच्या गावातील वयोवृद्ध श्रीमान मैनाजी भाऊ शेळके हे आपली SRT शेती बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण SRT शेती, बिना नांगरणी शेती कशी आहे, यातील पिकं कशी आहेत, हे त्यांच्या तोंडून ऐकू आपण. बाबा, तुमचं वय किती आज?
हां. 80-85 धरा.
80 ते 85 वर्ष आहे तुमचं वय, बरोबर आहे?
हां.
आज तुम्ही आमच्या बिना नांगराची शेती आम्ही जी करतो गेल्या 3-4 वर्षापासून SRT पद्धतीने, शुन्य मशागत तंत्राने, या ठिकाणी तुम्ही आता आमच्या शेतातील मक्का असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हे सर्व पिकं आज तुम्ही या ठिकाणी बघितलेले आहे.
हो, हो. हो, हो.
आणि गेल्या 3 वर्षापासून आपण या जमिनीची नांगरणी केलेली नाही, रोटावेटर केलेलं नाही, कुठलीही आंतरमशागत केलेली नाही.
बरोबर आहे.
याबाबत तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की उत्पन्न जादा आणि खर्चा कमी.
बरोबर आहे.
अशी माझी मनाची शांत झाली.
आजपर्यंत तुम्ही अशी शेती कुठं बघितली का?
कळाल्यात नाही तर नाही, पण आजच नवीन पाहिलेली आहे ही शेती मी.
आयुष्यभर तुम्ही शेती कशी केली?
नागाटीकर, वाखाटीकर, नाही पिकली ते तशीच पड, पण ही पडून शेती उत्पन्न देऊ राहिली.
या ठिकाणी तुम्ही जे आता कपाशीचं तूर बघितलं असेल आपलं, सोयाबीनचं पीक बघितलं असेल, या ठिकाणी तुरीचं पीक बघितलं असेल.
हा, हा. एकदम चांगलं, एकदम चांगलं. हो, हो, 100% चांगलं.
तर तुम्हाला या शेतीमधून शेतकऱ्यांना फायदा होईल असं वाटतं का?
100% फायदा, 100% लगे. शेतीला उत्पन्न करायला खर्चा नागाटीने, वखाटीने, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, आपण हे आता बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो, पण हे शेतकऱ्यांना पटत नाही.
डोक्यात घेत नाही, शेतकरी वाया चालले.
शेतकऱ्यांचा खर्च खूप वाढत चाललेला आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आणि आमचं हेच सांगणं आहे शेतकऱ्यांना की कमी खर्चामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता.
उत्पन्न जादा.
जमिनीची नांगरणी न करता कशा प्रकारे तुम्ही माल घेऊ शकता, हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, पण बरेच शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही याच्यावर.
त्यांच्या डोक्यातच नाही राहत ते. फक्त नागाटी कराटी याच्यातून फक्त शेतकऱ्याला तिसरा हिस्साच पैसा भेटतो. नागाटी, वखाटी, ते रोट्या काही सापडत नाही त्याला.
बरोबर आहे. मग आज या अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे. याच्यामध्ये जेवढा माल येईन तेवढा आपलाच आहे. येऊन येऊन जाईन 4-10 हजार रुपये, पण बाकीचा पूर्ण माल असाच आपल्याला राहणार आहे.
बरं, तुम्ही आज लोक अशी शेती बघितली नाही, बरोबर आहे?
कळालीच नाही, कळाल्यापासून आज नवीन बघू राहिलो.
तर आता हे तुम्हाला माहिती मिळाली होती की आपण अशा पद्धतीने शेती करतो. तुम्ही मला म्हटले होते की डॉक्टर साहेब, मला <clears throat> तुमची शेती पाहायची आहे.
हो.
आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, तर तुम्ही समाधानी आहे की नाही
अगदी आनंदात, आनंदात समाधानी.
याच्यामुळं कसं आहे, आपला सगळा खर्च वाचतो.
पूर्ण.
बरोबर आहे का नाही?
जेवढी आलेला पैसा तेवढा आपलाच.
आज माझी आता या ठिकाणी 6 एकरचा हा आपला कपाशी, सोयाबीन, तूरचा प्लॉट आहे.
हा. हम्म, हम्म.
या ठिकाणी जर मी नागाटी, रोटॅटर सऱ्या पाडल्या असत्या तर आज मला किती जवळपास 30,000 रुपयाचा जवळपास खर्च आला असता.
सर्व खर्च तुम्हाला 50,000 रुपये आला असता. बिरड करायचं, शेती लावायची, नागाटी करायची, तर काय आणि मग उरलं काय मग याच्यात?
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तर या ठिकाणी आपण नुसतं बियाणं आणलं आणि टोकन केलं आणि यातील तणांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण तणनाशकांचा वापर केलेला आहे या ठिकाणी.
बरोबर.
कुठल्याही मजुराच्या मागं पळायची गरज नाही, बाईच्या मागं मजुरीला गरज नाही.
पळायचं नाही.
बरोबर आहे की नाही?
बस.
बैल बारदानावाल्याची खुशामतसुद्धा नाही.
तर कोणाशीच खुशामत नाही.
हां, तर हे जे तंत्र आहे आपलं कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा तसेच चिपळूणकर दादा यांनी हे विकसित केलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे खूप फायद्याचं आहे.
हा. नंबर एक आहे.
आता आम्ही गेल्या 3 वर्षापासून, आता हे आपले चौथं वर्ष आहे, तर या अशा पद्धतीने आम्ही शेती करत आहोत. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी पण अशा प्रकारे जर शेती केली तर त्यांना खूप मोठा फायदा होईल.
असं काय
बरोबर आहे की नाही बाबा?
बरोबर. म्हणजे पूर्ण जे येणारं पीक हे आपल्या घराचं घर जाऊन जाऊन 4,000 जाईन खर्च सारा टोकन पेरण्या याच्यात, पण बाकीचा पूर्ण खर्च आपला घरीच राहणार. जी शेती माऊली देईन तेवढी आपला घरीच राहणार, हा जाऊ शकत नाही बाहेर.
आज तुमच्या शेतातील जे पिकं आहे, तुम्ही आज नागाटी करून रोटावेटर करून जे पिकं घेतलेले आहे, त्या पिकामध्ये आणि आमच्या बिना नांगराच्या शेतीमध्ये पिकांमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
हो हो. 90% ज्या शिल्लक आहे, 90%, 90.
म्हणजे
ती नागाटीची कमी टक्क्यात, पण ही 90% शेती बिगर नागाटीची बीर वखाटीची काहीच नाही.
यातील माल चांगले असं म्हणायचं तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
हा मग हा. बरोबर आहे ना मग.
मालावर कुठल्याही प्रकारचा अटॅक वगैरे दिसतो का तुम्हाला?
आळी पण नाही, अटक नाही, काही नाही, काही नाही.
आणि मक्काची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम सुपर वाटली लगे, नंबर एकची मक्का.
दांड्याची साईज कशी वाटली?
एकदम प्युअर केळी, जशी केळीच आहे.
असं का?
हो.
धन्यवाद बाबा, तुम्ही आमच्या शेतीला भेट दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.